हाय ऑल, मी रुपाली, रुपाली लाईफस्टाईल चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज काय खास बनवणार आहोत हे तुम्हाला दिसतच असेल, हे आहे केसांसाठी झटपट असं तेल. तर चला तर बघू. चला केसांसाठी दोन प्रकारचे रेमेडीज बनवू, ज्या वस्तू आपल्या घरामध्येच अवेलेबल असतात. तर पहिली आपल्याला पदार्थ लागणार आहे याच्यामध्ये मेथी. तर मेथीदाणे आपण घ्यायचे आहेत यासाठी आणि या मेथीदाण्याचा उपयोग आपण दोन प्रकारे करणार आहोत. एक तेल बनवण्यासाठी करणार आहोत आणि एक मेथीदाणे भिजत ठेवून पाण्यामध्ये त्याचं जे पाणी आहे मंडळी ते आपण केसाला अप्लाय करून त्याची रेमेडी बनवणार आहोत आणि ते अतिशय आपल्या केसांसाठी चांगली रेमेडी आहे. केस गळत नाहीत, केस मस्तपैकी दाट वगैरे होतात. चला तर बघू. मेथीदाणे असे भिजायला ठेवायचे आणि हे मेथीचे जे दाणे आहेत ते आपण काय करायचं, असं बारीक बारीक थोडंसं कुटून घ्यायचं आणि हे कुटून घेतल्यानंतर बाजूला ठेवायचं. आणि हे जे मेथीचे दाणे आहेत ना, हे एक रात्रभर भिजवत ठेवायचे आणि सकाळी ह्याचं जे पाणी आहे ते केसांना लावायचं. आणि तुम्ही काय करायचं, दुसरी रेमेडी जी आहे ती आपली, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल वापरायचं, त्याच्यामध्ये मेथीदाणे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि असं मस्तपैकी तेल तयार करून घ्यायचं. तर ही आहे आपली झटपट केसांसाठी रेमेडी. आणि तेल हे गॅसवर ठेवून मस्तपैकी गरम करून घ्यायचं, थोडंसं ते काळं होऊन द्यायचं आणि हे तेल असं झटपट तयार आहे, जे आपण गाळून बरणीमध्ये भरून घेतलेलं आहे. हे तेल खूप पौष्टिक आहे मंडळी केसांसाठी. धन्यवाद.